नमस्कार मित्रांनो, ई ई वाय तुम्हाला माहिती असेल, अर्नेस्ट यंग, जे big four कंपनीज आहेत जगातल्या, त्याच्यापैकी ई वाय एक आहे. K P M G, E Y, Deloitte आणि पी डब्ल्यू सी म्हणजे प्राईस वॉटरहाऊस कूपर या त्या big four कंपन्या आहेत. आणि कोणत्याही क्षेत्रामध्ये तुमचं क्वालिफिकेशन काही असलं, तुम्ही लिगल डिपार्टमेंटमध्ये काम करत असाल किंवा कॉम कमर्शियलमध्ये असाल किंवा एम बी ए असाल किंवा इंजिनियर असाल किंवा आय टीवाले असाल, तरी पण ई ई वायसारख्या कंपनीमध्ये तुम्हाला जॉब करायला मिळणं हे सगळ्याच दृष्टीनं चांगलं ठरतं, कारण त्याच्यामध्ये पगार चांगले असतात, एक्सपोजर चांगला असतो. ते आपण पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे तो ई वायमध्ये जॉब कसा मिळवायचा हा आहे. बेसिकली ई वाय खूप मोठी कंपनी असल्यामुळे साधारण त्यांचे दोन प्लेसमेंटचे रूट्स असतात, एक ऑन कॅम्पस आणि ऑफ कॅम्पस. ऑन कॅम्पस आपल्याकडे येण्याची शक्यता कमी आहे, कारण आपण जर आयव्ही लीग किंवा जे सर्वोत्कृष्ट कॉलेजेस आहेत इंडियामधले किंवा भारतातले त्याच्यामध्ये शिकत नसू तर आपल्याला त्याचा चान्स मिळणार नाही ऑन कॅम्पस इंटरव्ह्यूचा. आणि बेसिक क्वालिफिकेशन हे सिक्स्टी प पर्सेंट थ्रू आउट असावा लागतो, त्यामुळे जो स्क्रीनिंग होते ती तिकडेच होते. त्यानंतर ऑन ऑन कॅम्पस हा एक एक रूट झाला. दुसरा ऑफ कॅम्पस जो रूट आहे त्याच्याबद्दल आपण थोडी चर्चा करणार आहोत. त्याच्या आधी ई वाय म्हणजे काय, ज्या लो ज्या लोकांना माहिती नसेल, Ernst Ernst and Young Global Limited असं कंपनीचं नाव होतं आधी, ते दोन हजार तेरामध्ये त्यांनी ई वाय केलेलं आहे. तर मी जसं म्हणालो, big four जे आहे त्याच्यामध्ये Deloitte, K P M G, P W C आणि ई वाय या कंपन्या येतात. बेसिकली कन्सल्टन्सी फर्म आहे, स सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात ते जगाला, क्लायंट्सना बेसिकली. आणि जवळजवळ चार लाख एम्प्लॉईज दोन हजार तेवीसमध्ये होते. म्हणजे ई वाय जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ई वायच्या हाताखाली खूप सारे पार्टनर्स असतात आणि त्यांच्या सातशे ऑफिस आहेत जवळजवळ इन भारत जगामध्ये, एकशे पन्नास कंट्रीमध्ये ते ऑपरेट करतात. तर हे पार्टनर जे आहेत ते लिगल एंटिटी वेगळी असताना तो स्वतःचा बिझनेस चालू शकतो ई वायच्या नावाखाली, आणि ई वाय ज्या सर्व्हिसेस केटर करतं सर्वांना त्याच ते जगाला पुरवू शकतात. तर जवळजवळ चार लाख एम्प्लॉईज आहेत आणि forty nine point four billion दोन हजार तेवीसमध्ये होते. Forty nine point four billion म्हणजे याच्यामध्ये आपण जवळजवळ चार लाख वीस हजार करोड एवढा त्यांचा रेव्हेन्यू होता दोन हजार तेवीसमध्ये जगभरामध्ये. तर अशा कंपनीमध्ये जर आपल्याला जॉब करायचा असेल तर त्याची थोडीशी माहिती आपण घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं असं मला वाटतं की आपण गांगरून जायची गरज नाही आहे. लोकांना असं वाटतं की आपल्याला ह्या ई वाय जर आपल्याला जर साधा जॉब मिळत असेल आणि आपण जर चांगल्या कॉलेजमध्ये शिकलेलो नसू तर ई वायसारख्या कंपनीचे स्वप्न कशाला बघायची, तर असं नसतं ते. आपण प्रयत्न केले पाहिजे. त्यामुळे त्याचा फायदा होता असा होतो की जर आपल्याला सक्सेस नाही मिळाला तरी पण ई वायची ज्या प्रोसेस आहेत, इंटरव्ह्यूचे प्रोसेस वगैरे, त्याच्यामधून आपण गेल्यामुळे आपल्याला सवय होते. आपल्याला ग्लोबल स्टँडर्डची जी प्रोसेस आहे, रिक्रुटमेंट प्रोसेस, त्याच्यामधून आपला त्याच्या त्याचा आपल्याला अ, अनुभव मिळतो, हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आता ई वाय हे सर्व्हिसेस जे प्रोव्हाइड करतात ते आपण बघणार आहोत. Assurance, basically financial audit audit financial accountancy advisory services, C C A S म्हणजे climate change and sustainability services, forensics and integrity services, टॅक्समध्ये transfer pricing, grey global trade, indirect tax, international tax tax services, business tax compliance, tax accounting and risk advisory, tax technology and transformation आणि ट्रान्झॅक्शन टॅक्स, कन्सल्टन्सीमध्ये बिझनेस कन्सल्टिंग, टेक्नॉलॉजी कन्सल्टिंग आणि पीपल ॲडवायझरी सर्व्हिसेस. स्ट्रॅटेजी किंवा ट्रान्झॅक्शनमध्ये सॅट जो म्हणतो आपण, त्याच्यामध्ये valuation modelling, V M E, transaction due diligence, acquisition, mergers guidance, real estate advisory, turnaround and restructuring, corporate finance वगैरे अशा सगळ्या गोष्टी येतात. तर या ई वायमध्ये आपल्याला जर संधी बघायची असेल, आपण जेव्हा करिअरच्या त्यांच्या वेबपेजवर जातो आपण, तर त्याच्यामध्ये सुरुवातीला दोन आपल्याला दोन स्टुडंट आणि एंट्री लेवल प्रोग्राम हा वेगळा दिसतो आणि एक्सपिरियन्स प्रोफेशनल्स हा वेगळा दिसतो. याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी आपण बघत नाही आता. सुरुवातीला स्टुडंट्सचं बघूया, एक्सपिरियन्ससाठी आपण नंतर करूया, नंतर काहीतरी व्हिडिओ याचा बनवूया आपण. तर हे स्टुडंट्स तिकडे गेल्यानंतर आपण बेसिकली जेव्हा कंट्री सिलेक्ट करतो, मी जर इंडिया सिलेक्ट केली तर साधारण शंभर अपॉर्च्युनिटी आपल्याला आत्ता दिसतात इकडे. या अपॉर्च्युनिटीबद्दल जास्त माहिती घ्यायच्या आधी थोडीशी इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यावीशी वाटते. याच्यामध्ये बेसिकली ई वायमध्ये चार प्रकारच्या इंडस्ट्रीमध्ये किंवा व्हर्टिकल्समध्ये आपण काम करू शकतो. पहिली आहे ती global delivery services, G D S म्हणतात त्याला. दुसरी आहे ती कन्सल्टिंग, तिसरी आहे ती ॲश्युरन्स सर्व्हिसेस आणि चौथी जी आहे ती टॅक्स. आता याची थोडीशी जास्त इन्फॉर्मेशन आपण घेऊया. जी डी एस म्हणजे बेसिकली सर्व्हिस डिलिव्हरी सेंटर जे जगामध्ये आहे, त्यांचे कस्टमर्सला त्यांच्याकडून इनोव्हेटिव्ह, स्केलेबल आणि सोल्युशन बिझनेस सर्व्हिसेस त्यांना द्यायचे आहेत, असं त्याचा अर्थ होतो. आणि ही ही डिव्हिजन जे आहे ते मला वाटतं सगळ्यात जास्त रेव्हेन्यू जनरेट करून देते ई वायसाठी. याच्यामध्ये जी डी एसचे चौऱ्याहत्तर हजार जवळजवळ लोक, म्हणजे आपण जे पाहिले तीन लाख वीस हजारपैकी आपण जे पाहिले आपण जे पाहिले चार लाख विद्या चार लाख एम्प्लॉईजपैकी जवळजवळ चौऱ्याहत्तर हजार एम्प्लॉई हे या G D S delivery global delivery नेटवर्कमध्ये काम करतायत आणि त्याच्यामध्ये स्टॅ इनोव्हेटिव्ह आणि स्ट्रॅटेजिक बिझनेस सोल्युशन्स ते प्रोव्हाइड करतात ई वाय मेंबर फर्म्स आणि E Y clients world wide ज्यांना, म्हणजे जो ई वायचे मेंबर फर्म्स आहेत, पार्टनरशिप्स आहेत त्याच्यासाठी पण आणि त्याचबरोबर ई वायचे क्लायंट्स आहेत, डायरेक्ट क्लायंट्स आहेत, त्यांना पण हे सर्व्हिसेस करतात innovative and strategic business solu business solutions. याचे नऊ लोकेशन आहे अक्रॉस एक ट्वेंटी वन सिटीज. आता हे दहा रिझन आपण ई वाय जी डी एसला जॉईन का करायचं? पहिलं आहे रेकॉर्ड रिवॉर्ड्स अँड रिकग्निशन.
दुसरे आहे फ्लेक्सिबिलिटी टू वर्क, तिसरं आहे लर्निंग अँड डेव्हलपमेंट, चौथा आहे पर्सनलाइज करिअर्स, तुमचे जे मूलभूत अंगकौशल्य असतील त्यानुसार, active mentorship, holistic wellness, leading edge technology and global experience, diversity, equity and inclusiveness, corporate responsibility, या सर्वांचा आपल्याला फायदा होतो. त्यासाठी आपल्याला G D S, E Y G D S आपल्याला जॉईन करता येईल. ही झाली पहिली पहिलं व्हर्टिकल. दुसरा जो आहे कन्सल्टिंग, याच्यामध्ये बिझनेस ट्रान्सफॉर्म करण्यासाठी किंवा पीपल पीपल ॲडवायझरीसाठी किंवा टेक्नॉलॉजी इनोव्हेशनसाठी कन्सल्टन्सी प्रोव्हाइड करण्याचं काम हा हे व्हर्टिकल करतं. ई वायचा जो हा सेक्शन आहे तो करतो. त्याच्यामध्ये कन्सल्टिंग बिझनेस याच्यामध्ये हे नवीन जे टेक्नॉलॉजी आहेत, I O T किंवा सायबर सिक्युरिटी वगैरे, ब्लॉकचेन वगैरे, याच्यासाठी हे सगळं काम करतात. Work with the brightest and the best असं त्यांचं म्हणणं आहे. याच्यामध्ये पण बेसिकली सेम एक एक्सपिरियन्ससाठी वेगळे जॉब्स आहेत आणि फ्रेशरसाठी वेगळे, स्टुडंटसाठी वेगळे जॉब आहेत. हे ॲश्युरन्स सर्व्हिसेस जो आहे तो अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. आपण बऱ्यापैकी ई वायचं नाव नाव जे आहे ते मार्केटमध्ये यासाठी ऐकतो. तुम्ही पाहिलं असेल, बऱ्याचशा गव्हर्नमेंटचे प्रोजेक्ट्स आहेत किंवा जे मेगा प्रोजेक्ट्स आहेत भारतामध्ये किंवा जगभर, त्याच्यामध्ये बऱ्या बऱ्यापैकी बऱ्याच वेळा हे जे big four आहेत, डेलॉईट, P W C, E Y आणि के पी एम जी, हेच कन्सल्टंट असतात. त्यामुळे हे जे ग्लोबल ॲश्युरन्स आहे त्याचा अर्थ असा होतो की हे जे ऑडिट्स आहेत, ज्या ग्लोबल ॲश्युरन्स सर्व्हिसेसमध्ये कोणते सर्व्हिसेस येतात? Audit, climate change and sustainability services, C C A S, financial accounting advisory services, F A S आणि फोरेन्सिक इंटिग्रिटी सर्व्हिसेस या सगळ्या करतात. बेसिकली सांगायचा मुद्दा असा आहे, careers in audit, careers in climate change and sustainability services. सध्या जे दावोसमध्ये आपण दोन हजार पंचवीसच्या ज्या मीटिंग्स पाहिल्या, तर जगभरामध्ये क्लायमेट चेंज आणि सस्टेनेबिलिटी सर्व्हिसेसला खूप जास्त महत्त्व दिलं जात आहे. त्याचबरोबर येणाऱ्या पाच दहा वर्षामध्ये सगळ्यात चांगले करिअर्स असतील जे ज्याच्यामध्ये ग्रोथचा स्कोप आहे, त्याच्यामध्ये climate change and sustainability services हे अतिशय महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे. त्यामुळे हा एक वेगळा बिझनेस सोल्युशन ई वाय देते. त्याचबरोबर फायनान्शियल अकाउंटिंग ॲडवायझरी सर्व्हिसेस, याच्यामध्ये मग तुमचे जे कंपनीचे अकाउंटिंग सर्व्हिसेस तुम्हाला लागणार असतील, तुम्हाला म्हणजे मोठ्या कंपन्यांना, तर ते असं प्रोव्हाइड करतात ई वाय. तर अशा प्रकारे हे एक ॲश्युरन्स सर्व्हिसेस. आणि शेवटी tax tax law and people advisory सर्व्हिसेसपैकी टॅक्समध्ये काय कव्हर होतं? टॅक्समध्ये tax planning, tax accounting, tax compliance, tax policy and controversy, tax function operations, law and people and workforce. तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर बैजूचे जे टॅक्सेशनमध्ये इश्यू झाले होते, त्यांनी जे काही रिटर्न्स फाईल केले नव्हते, तेव्हा मला वाटतं या ग्लोबल फोरपैकीच एका कंपनीची तिकडे नेमणूक करण्यात आली होती की तुम्ही बी बैजूचे जे अकाउंट्स आहेत ते चेक करा आणि आम्हाला सांगा की नक्की प्रॉब्लेम काय एक्झॅक्टली. तर coming back to our solutions, आपल्या कमिंग आपल्या डिस्कशन्सकडे परत येताना चार व्हर्टिकलमध्ये आपण जॉब बघू शकतो: global delivery delivery services, consulting, assurance services आणि टॅक्स. आता हे जॉब बघताना आपण जेव्हा इंडिया सिलेक्ट करतो, आपण जे केलं होतं, आपल्याला शंभर अपॉर्च्युनिटी दिसतात बघा भारतामध्ये आणि हे ऑफ कॅम्पस आहे. आपण स्टुडंट्स सिलेक्ट केलेलं आहे, लक्षात घ्या. फ्रेशरसाठी अपॉर्च्युनिटी आहेत या. आता तुमचा जो आवड असेल किंवा तुमचा जो तुमचा कल असेल त्याप्रमाणे तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही त्याचं सिलेक्शन करू शकता. फॅस सिनियर आपण कोणतं तरी एक सिलेक्ट करूया. Oracle Finance, E Y other consulting, Japan intern program, digital emerging technologies हा एक बघूया आपण. इंटर्न बघण्यापेक्षा टॅक्स अनालिस्ट बघूया. प्रत्येक वेळी आपण इंजि इंजिनियरचीच बाजू घेतली पाहिजे असं नाही आहे. आता हे बघा, हा बेंगलोरचा जॉब आहे. मी थोडा झूम करतो म्हणजे तुम्हाला दिसेल हे. हा बेंगलोरचा जॉब आहे. इकडे इकडे अप्लाय करता येईल आपल्याला. सर्व्हिस सर्व्हिस लाईन बिझनेस या याच्यामध्ये role name tax analyst. Primary role of a tax analyst is to analyze information to prepare accurate tax returns and develop a collaborative relationship with E Y colleagues. Opportunity आहे ती बेंगलोरमध्ये पाहिलं. Key responsibilities: understanding of basic tax tax concepts, proactively expand tax knowledge through client assignments and stay current with tax developments, deliver high quality and timely work, research tax theory and positions, apply them to specific client needs, develop client service and engagement skills, assist seniors and managers on special projects as requested, exercise independent judgment and discretion when pre- uh, preparing tax returns, help creative help create a supporting teaming environment. याच्यामध्ये स्किल्स अँड ॲट्रिब्यूट्स तुम्हाला demonstrate effective written and oral communication skills in business English, good systematic and verbal numerical skills, basic M S Office knowledge. Qualify कोण करू शकतं? Graduates or post graduates preferred. याच्यामध्ये ग्रॅज्युएशन कोणतंही चालेल हे लक्षात घ्या. Basic M S Office knowledge असणं गरजेचं आहे. त्यानंतर मग पुढचं त्यांनी डिटेल दिलेले आहेत, कंटिन्युअस लर्निंग सक्सेस वगैरे. तर ही ही एक अपॉर्च्युनिटी आपण पाहिली. इकडे केलं, अप्लाय केलं, तुम्हाला या ज्या पोझिशनसाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्ही जेव्हा अप्लाय क्लिक करता तेव्हा हे पेज ओपन होईल आणि तिकडे तुम्हाला अकाउंट जनरेट करून मग पुढचे जे पुढचे जे डिटेल्स आहेत ते सगळे तुम्हाला भरावे लागतील. Create account, user log in असेल तर युजर लॉग इन करा किंवा क्रिएट अकाउंट करा आणि नंतर तुम्ही तिकडे अप्लाय करू शकता पूर्णपणे. फॅस दुसरं उदाहरण द्यायचं झालं आपल्याला तर आपण जर फॅस सिनियर हे पोझिशन ओपन केली, कलकत्त्यामध्ये ही पोझिशन ओपन आहे. Basic G D S assurance F A S senior as a E Y assurance team, individual will be responsible for working closely with F A S assistant managers, managers, assistant managers, managers and senior managers on client engagements across Americas and E M E A. E M E I A opportunity ही आहे. Responsibility: manage quality of service delivery, execute the following F A S solutions using global service uh, G S D network framework, accounting and P M O support for transactions such as purchase price accounting, diversity, divest, divestiture and carve out accounting, I P Os, SPACs out and or fresh start bankruptcy accounting, preparation of financial statements, M D and A, GAAP conversion, accounting, accounting policy and governance, accounting processes, ensure quality in delivering client service by directly daily progress of fieldwork, informing supervisors of engagement status वगैरे. याच्यामध्ये skills and attributes: good understanding of I F I F R S, U S, U K GAAP, good understanding of Indian accounting and auditing standards, strong written and verbal communication, presentation and technical writing skills. याच्यामध्ये क्वालिफिकेशन बघा, Chartered Accountant, C P A U S or A C C A U K, दोन ते पाच वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स असेल तुम्हाला, इन्क्लुडिंग एक इयर फायनान्शियल एक वर्ष फायनान्शियल अकाउंटिंग अँड ॲडवायझरी एक्सपिरियन्समध्ये आणि candidates with prior Big Four experience would be an added advantage. तुम्ही जर ऑलरेडी ई वाय किंवा के पी एम जी किंवा डेलॉइट किंवा पी डब्ल्यू सीमध्ये काम केलेलं असेल तर तुमचा ॲडेड ॲडव्हान्टेज ठरेल. अशा अशा प्रकारच्या ह्या अपॉर्च्युनिटी आहेत. तर सांगायचा मुद्दा, ह्या ज्या शंभर अपॉर्च्युनिटी आपण पाहिल्या होत्या, तिकडे जाऊन तुम्ही ते सिलेक्ट करू शकता अपॉर्च्युनिटीज आणि त्यानुसार आपल्याला अप्लाय करता येईल, हे लक्षात घ्या. Coming back to our topic, sir, E Y E वायसारख्या कंपनीमध्ये तुम्हाला संधी मिळत असेल तर अवश्य संधीचा लाभ घ्या. विशेषतः ऑफ कॅम्पस, ज्या मुलांना ऑन कॅम्पस ज्या ऑर्गनायझेशन्समध्ये किंवा ज्या एरियामध्ये किंवा ज्या इन्स्टिट्यूटमध्ये ई वायसारखी big four कंपनी इंटरव्ह्यूसाठी येत नाही कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी, त्यांच्यासाठी ऑफ कॅम्पस इंटरव्ह्यूचा अतिशय चांगला पर्याय आहे. त्याचा ज अवश्य फायदा घ्या आणि आपलं करिअर समृद्ध बनवा असं म्हणेन मी. सरते शेवटी तुम्ही हा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर बघताय, या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे भरपूर अपॉर्च्युनिटीज फ्रेशरसाठी त्याचबरोबर अनुभवी लोकां उमेदवारांसाठी पण आपण देत घेऊन देत देत असतो. त्याचबरोबर हे एक इंडस्ट्रीचा जो ट्रेंड आहे त्याच्याबद्दलची माहिती पण आपल्याला मिळते. प्रत्येक अपॉर्च्युनिटी ही आपल्याला लागू होईलच असं नाही, पण त्या आपण तो जर व्हिडिओ पाहिला तर त्यानुसार त्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे कळतं की इंडस्ट्रीमध्ये सिच्युएशनल अवेअरनेस जो म्हणतो आपण, इंडस्ट्रीमध्ये आजूबाजूला काय चाललं हे आपल्याला लक्षात येतं आणि त्याचा आपल्याला शंभर टक्के फायदा होतो, आपला आत्मविश्वास वाढतो, हे लक्षात घ्या. तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.